नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण असाच एक विषय बघणार आहे जो की आहे दोन ते तीन वर्षाच्या मुलांना कसं शिकवावं, काय शिकवावं आणि कशा पद्धतीनं शिकवावं, जेणेकरून त्यांना त्यात आळस आला नाही पाहिजे. कारण की दोन ते तीन वर्षाची मुलं म्हटल्यावर एका जागी तर ती काही ऑब्वियसली बसतच नाहीत. त्यांच्यासोबत आपल्याला हसत खेळत आणि हिंडत फिरत आपल्याला त्यांना शिकवायचं आहे. तर काय काय शिकवायचं हे आपण सुरुवातीला त्यांना गाणी गोष्टी शिकवायला पाहिजेत.
तर बघूया.
गाणी गोष्टी म्हणजे अगदी छोटे छोटी गाणी, बडबड गीतं, त्यात तुम्ही हिंदी, इंग्लिश, मराठी तुम्हाला कोणती हवी आहे ती छोटी छोटी भा छोटी छोटी शिकवायला पाहिजेत. गोष्टी पण अगदी छोट्या छोट्या सांगितल्या पाहिजेत, त्यामुळे त्यातून त्यांचं ऐकण्याचं कौशल्य वाढतं आणि त्यांचे शब्द ऐकून ऐकून भाषा पण त्यांच्या सुधारतात. त्यासाठी स्टार्टिंगला पहिल्यांदा आपण ते आपल्याला त्यांना गाणी आणि गोष्टी सांगायला पाहिजे. त्यानंतर बघा येते नेक्स्ट शारीरिक कौशल्य. शारीरिक कौशल्यामध्ये त्यांना आपल्याला छोट्या छोट्या उड्या मारणे, जंप करणे, जागच्या जागी पळणे, रनिंग करणे, वॉकिंग करणे, चालणे अशा गोष्टी शिकवल्या पाहिजेत. Hands up, hands down, sit down, stand up, किंवा आपण त्यांचे घरातल्या घरात पकडापकडी खेळणे किंवा बॉल फेकणे अशा गोष्टी त्यांच्यासोबत आपण खेळल्या पाहिजेत. यामुळे त्यांचे शारीरिक कौशल्य पण वाढतं, म्हणजे हाताचा पायाचा व्यायाम होतो त्यांचा. अशा पद्धतीचे आपल्याला खेळ त्यांच्यासोबत खेळले पाहिजेत. तर मोठे मोठे चार्ट आणून लावले पाहिजेत किंवा एखादी मोठी अंकल्पी किंवा एखादं मोठं बुक घेतलं पाहिजे ज्यात सगळ्या गोष्टी चित्रांवरनं एक्सप्लेन असतील. म्हणजे प्राण्यांची चित्र असतील, फळांची असतील, फुलांची, भाजीपाल्या, कलर असतील, अशा अशा पद्धतीची आपल्या आपल्याला एखादी अंकल्पी आणली पाहिजे. त्याच्यावरती बोट ठेवून आपण त्यांना शिकवलं पाहिजे, म्हणजे त्यातून त्यांचं रंगांचं कौशल्य वाढेल, प्लस त्यांना फळे भाजीपाल्या ओळखता येतील, प्राणी प ओळखता येतील. या अशा पद्धतीचं त्यांचं कौशल्य वाढलं पाहिजे. म्हणजे त्यांच्या पाहण्याचा पण विकास झाला पाहिजे, स्मरणशक्ती पण वाढली. म्हणजे पक्ष्यांचा आवाज आवाज चिमणी चिवचिव करते, असे छोटे छोटे आवाज जे आपल्याला नॉर्मल नॉर्मल माहीत असतात असे आवाज त्यांना ओळखता आले पाहिजे.
वाढली पाहिजे. म्हणजे
त्यांना आपल्या फॅमिलीची इंट्रोडक्शन करून द्यायची. इंट्रोडक्शन म्हणजे त्यात आपले त्यांना आई बाबा ओळखता आले पाहिजेत, आजी आजोबा, मामा मामी, काका काकी, असे बहीण भाऊ हे सगळेजण ओळखता आले पाहिजेत. अशा छोट्या छोट्या गोष्टीतूनच ते शिकत. बघा, ह्या सर्व वस्तू करताना मुलांना एका जागी बसलं पाहिजे असं नाही, त्यांना आपण हिंडत फिरत अगदी त्यांच्या ह्यांना आपण शिकवू शकतो.
तर
मुलं अशी असतात की म्हणजे आयुष्या बाबतीत तर असंच होतं, अजूनही असंच होतं. तो आता पाच वर्षाचा होत आला आहे तरी पण त्याच्या बाबतीत असंच होतं. मी जिथं जाईल तो तिथे, मी किचनमध्ये आले किचनमध्ये येतो, मी बेडरूममध्ये आले बेडरूममध्ये येतोय. म्हणजे मुलं शक्यतो करून आपल्यासोबतच असतात. तर आपण आता स्वयंपाक करता करता आपण स्वतः स्वतः ए बी सी डी म्हणायची, म्हणजे त्यांच्या कानावर ते जस्ट पडत जाते, त्यातला एखादा दुसरा शब्द तर का होईना ते म्हणतात. वन टू म्हणायचं, अ आई म्हणायचे, यामुळे त्यांचं ऐकण्याचं कौशल्य वाढतं आणि त्यांच्या लक्षात राहील तसं ते खेळत खेळत स्वतः स्वतः गुणगुणत राहतात. त्या त्यामुळं आपण सतत काही ना काही तर मुलं आपल्यासोबत असताना आपण काही ना काही तर म्हटलं पाहिजे, श्लोक म्हटले पाहिजे ते.
त्यांना गाणी गोष्टी म्हणून दाखवल्या पाहिजे त्या, असं काहीतरी आपण केलं. त्यांना भावनांचे कौशल्य कळालं पाहिजे. हसणे, रडणे, रागवलं, कोण रागवलं आहे, कोण काय केलं आहे, हे पण त्यांना कळलं पाहिजे. अशाच पद्धतीने त्यांना शिकवत जायचं. असं नाही की कंटिन्युअसली तो बसूनच शिकला पाहिजे. तो इकडं तिकडं फिरत असतो, हिंडत फिरत, त्यावेळेसच तो शि त्यावेळेसच त्यांना शिकवायचं. त्यांच्या खेळण्यातून पण आपल्याला त्यांना शिकवता येतं की हां बाबा, ह्या खेळण्याचा कलर कोणता आहे तुझ्या, हे कोणता आहे, हां हे खेळण्यांना आपण असं बनवूया, तसं बनवूया, ह्या गाडीचा कलर तुझा कुठला आहे, ह्या कलरचा बॉल तुझा तुझ्यातला दे मला, ह्या कलरचा ब्लॉक्स दे तुझा, असं करून आपण त्यांना शिकवू शकतो. हे सर्व ज्यावेळेस आपण शिकवतो त्यांना, तर त्यावेळेस ते आपण कसं शिकवतोय, म्हणजे मुलांना आनंदाच्या ह्याच्यात शिकवतोय का कसं शिकवतोय, किंवा त्यांना अजून कोणत्या वेगळ्या पद्धतीनं शिकवता येईल अशा आपल्याकडं आयडिया असल्या पाहिजेत. आणि त्यांच्या खेळायच्या ह्याच्यात आपल्याला त्यांना शिकवायचं आहे, त्यामुळे त्यांच्या पद्धतीनंच आपल्याला शिकवायला पाहिजे. आणि आपण शिकवताना त्यांनी त्यात एन्जॉय केला पाहिजे आणि त्यांच्या लक्षात पण राहिलं पाहिजे. अशा पद्धतीनं आपण त्यांना शिकवायला पाहिजे. आपण त्यांना आनंदात शिकवलं पाहिजे, म्हणजे रागवून ओरडून नाही शिकवायचं, आनंदानं शिकवायचं आणि वस्तू दाखवून शिकवायचं. जर जर समजा आता आपण प्राणी दाखवतोय तर प्राण्यांची त्यांना अंकल्पी समोर ठेवायची, प्राण्यांचं दाखवून शिकवायचं, किंवा पक्षी दाखवतोय तर पक्ष्यांचे हे दाखवून शिकवायचं. घरात फळे ज्यावेळेस फळ आहे त्याचा कलर कोणता आहे असं त्यांना दाखवून शिकलं पाहिजे.
काय कोणतं पण.
भाज्या आणल्यावरती पण भाज्यांचं पण आपण तसंच करायचं, कलर कुठला आहे ह्याचा, तुला आवडते ना, मी आता बनवणार आहे, अशा पद्धतीनं त्यांना शिकवलं तर त्यांच्या अधिकाधिक लक्षात राहील. तर मैत्रिणींनो, चला आज आपण इथेच थांबूया. कसा वाटला आजचा व्लॉग नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केला नसेल तर नक्की करा. धन्यवाद.